नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. राज्यातील 34 जिल्ह्यातील खरीप हंगाम 2023चा पीक विमा भरलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करून या शासन निर्णयानुसार 13 फेब्रुवारी 2024 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून 9 विमा कंपन्यांना राज्य हिस्सा अनुदानाचा दुसरा हप्ता वितरित करण्याकरिता मान्यता देऊन या 9 विमा कंपन्यांच्या खात्यावरती 2069 कोटी 2,069,34,69,958 रुपयाचं वितरण या 9 विमा कंपन्यांना झालेलं आहे आणि या 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या विमा कंपनीच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार, याचबरोबर त्या विमा कंपनीच्या माध्यमातून किती कोटी रुपये निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होणार, याचबरोबर हेक्टरी किती रुपये वितरित होणार, याचबरोबर कोणत्या शेतकऱ्यांसाठी होणार, याचबरोबर कोण्या पिकासाठी होणार, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिली महत्त्वाची विमा कंपनी भारतीय कृषी विमा कंपनी. या विमा कंपनीच्या माध्यमातून 247,40,50,455,455 रुपयाचं वितरण सांगली, बीड, बुलढाणा या 3 जिल्ह्यांमध्ये केलं जाणार आहे. दुसरी महत्त्वाची विमा company Cholamandalam MS general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर भंडारा, पालघर, रायगड या सर्व जिल्ह्यामध्ये 98,99,99,55,849 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. तिसरी विमा company HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली, याचबरोबर अकोला, धुळे, पुणे, धाराशिव या सर्व पाचही जिल्ह्यामध्ये 402,48,89,944 रुपयाचं वितरण हे पूर्ण केलं जाणार आहे. चौथी महत्त्वाची विमा company HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या तीनही जिल्ह्यांमध्ये 370,76,22,241 रुपयाचं वितरण हे या विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण केलं जाणार आहे. पाचवी आणि महत्त्वाची विमा company Oriental general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर व सातारा या पाचही जिल्ह्यांमध्ये 305,88,13,660 रुपयाचं वितरण या विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण केलं जाणार आहे. सहावी आणि महत्त्वाची विमा company Reliance general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती व गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यांमध्ये 300,14,13,845 रुपयाचं वितरण या विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण केलं जाणार आहे. सातवी आणि महत्त्वाची विमा company SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून फक्त लातूर जिल्ह्यामध्ये 53,41,41,102 रुपयाचं वितरण या विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण केलं जाणार आहे. आठवी आणि महत्त्वाची विमा कंपनी युनायटेड इंडिया या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, पुणे सॉरी नांदेड, ठाणे, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या चारही जिल्ह्यामध्ये 155,99,44,346 रुपयाचं वितरण हे पूर्ण केलं जाणार आहे. आणि शेवटची विमा company Universal Sompo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून जालना, गोंदिया व कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यांमध्ये 134,26,38,516 रुपयाचं वितरण जालना, गोंदिया, कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, या सर्व राज्यातील 34 जिल्ह्यांमध्ये जवळपास 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून 2069,34,69,958 रुपयाचं वितरण हे पूर्ण केलं जाणार आहे. कारण की मित्रांनो, राज्य सरकारच्या दुसऱ्या हिस्सा अनुदान म्हणून जवळपास ही रक्कम वितरित करण्याकरिता 13 फेब्रुवारी 2024 रोजी राज्य सरकारचा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करून आणि या GR नुसार या 9 विमा कंपन्यांना हा निधी वितरित केला जाणार आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आता याच्या अगोदर आपण बघितलं होतं की राज्यातील विविध जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून पावसाचा 21 दिवसापेक्षा खंड पडल्यामुळे राज्यातील विविध जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 25% अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित करण्यात आलेल्या होत्या. त्यानुसार राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पिक विमा वाटप करण्यात आलेलं होतं. परंतु ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत 25% अग्रिमचा पिक विमा मिळालेला नव्हता त्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि याच्या व्यतिरिक्त ज्या 10 जिल्ह्यांमध्ये 25% अग्रिमची अधिसूचना ज्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली नाही त्याही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की त्या शेतकऱ्यांना 25% वैयक्तिक क्लेमचा पिक विमा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असं एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान म्हणून दुसऱ्या हप्त्याकरिता 2069 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.